नमस्कार, आज आपण पाहणार आहोत Rajmachi. Rajmachi हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील एक किल्ला आहे. पुणे मुंबई महामार्गावर खोपोली व लोणावळा दरम्यान हा किल्ला सहज दिसतो. भारत सरकारने या किल्ल्याला दिनांक सव्वीस एप्रिल इसवी सन एकोणीसशे नऊ रोजी महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सह्याद्रीच्या लोणावळा खंडाळापासून निघणाऱ्या डोंगर रांगेमुळे निर्माण झालेला परिसर उल्हास नदीचे खोरे म्हणून ओळखला जातो. याच परिसरातून उल्हास नदी उगम पावते. याच उल्हास नदीच्या खोऱ्याच्या प्रदेशात मुंबई पुणे लोहमार्गावर लोणावळ्याच्या वायव्येस पंधरा किलोमीटर अंतरावर Rajmachi किल्ला वसलेला आहे. कल्याणा नाला सोपारा ही प्राचीन काळातील मोठी व्यापारी बंदरे. या बंदरापासून बोरघाट मार्गे पुण्याकडे जाणारा मार्ग हा पुरातन व्यापारी मार्ग. जसा नाणेघाट तसा बोरघाट. त्यामुळे या मार्गावरून मोठ्या प्रमाणात वाहतूक चालत असते. या व्यापारी मार्गाचे नियंत्रण करण्यासाठी शिवाय जकात वसुलीसाठी कोकण आणि घाटाच्या वेशीवर असणाऱ्या किल्ल्यांचा उपयोग केला जात असे. यापैकी सर्वात प्रमुख किल्ले Rajmachi. किल्ल्याचा भौगोलिकदृष्ट्या विचार केल्यास आपल्या असे लक्षात येते की राजमाचीच्या एका बाजूस पवन मावळ प्रांतातील तुंग, तिकोना, लोहगड, विसापूर तर एका बाजूस पेठ, भीमाशंकर, ढाकचा किल्ला, गोरखगड, सिद्धगड, चंदेरी असा सर्व परिसर नजरेस पडतो. त्यामुळे हा किल्ला म्हणजे लष्करीदृष्ट्या एक प्रमुख ठाणं असले पाहिजे. किल्ल्याला दोन बालेकिल्ले आहेत. हे दोन बालेकिल्ले म्हणजे दोन स्वतंत्र किल्लेच होय. Rajmachi किल्ल्याच्या पश्चिम उतारावर बौद्ध लेणे आहे. यालाच कोंढाणे लेणी असे म्हणतात. ही लेणी कोंढाणे या रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील गावापासून आग्नेयेस दोन किलोमीटर अंतरावर आहे. ही लेणी ख्रिस्तपूर्व दशकाच्या शतकात म्हणजेच सातवाहन कालाच्या सुरुवातीला खोदलेली आहेत. अखंड दगडात कोरलेल्या वास्तुशिल्पाचा हा उत्कृष्ट नमुना आहे. या लेणी समूहात एक चैत्यगृह आणि सात विहारांचा समावेश आहे. या लेण्यांची निर्मिती राजमाचीवर असणाऱ्या सत्तेखाली झाली. यावरूनच असे अनुमान निघते की हा किल्ला साधारण दोन हजार पाचशे वर्षापूर्वीचा असावा. Rajmachi किल्ल्यास पूर्वी कोकणचा दरवाजा संबोधण्यात येत असे. कल्याणच्या सोळाशे छप्पन्नच्या स्वारीनंतर याच वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी पुणे आणि कल्याण विभागात असलेल्या बोरघाटावरील Rajmachi, लोहगड, तुंग, तिकोना, विसापूर किल्ले स्वराज्यात दाखल करून घेतले. यामुळे पुण्यापासून ते ठाण्यापर्यंतचा सर्व प्रदेशावर शिवशाहीचे वर्चस्व स्थापित झाले. पुढे छत्रपती संभाजी महाराज जिवंत असेपर्यंत म्हणजेच सन सोळाशे एकोणनव्वद पर्यंत हे सर्व किल्ले मराठ्यांच्या ताब्यात होते. यानंतर सतराशे तेरामध्ये शाहू महाराजांनी कान्होजी आंग्रे यांना हा किल्ला दिला.
सन सतराशे तीसमध्ये हा किल्ला पहिले बाजीराव पेशवे यांच्याकडे आला. सतराशे शहात्तरमध्ये सदाशिवराव भाऊंचा तोतया संपूर्ण कोकण प्रांत काबीज करीत भोरघाटापर्यंत पोहोचला. त्याने rajmachi killa घेतला. यानंतर या तोतयाचे वर्चस्व वाढले. मात्र पेशव्यांनी त्याच्यावर हल्ला करून rajmachi killa आणि आजूबाजूचा परिसर आपल्या ताब्यात घेतला. पुढे अठराशे अठरामध्ये किल्ला इंग्रजांकडे गेला. राजमाचीवर मनोरंजन व श्रीवर्धन हे दोन बालेकिल्ले आहेत. मनोरंजनाच्या पायथ्याशी उढेवाडी ही वीस बावीस घरांची पाणभरे कोळी लोकांची वाडी आहे. वाडीलगतच मारुतीचे मंदिर आहे. तेथून पुढे दक्षिण दिशेला संरक्षित वन आहे. हे वन जेथे आहे त्या ठिकाणी किल्ल्यावरील अधिकारी लोकांचे निवासी वाडे आहेत. इसवी सन अठराशे अठरामध्ये किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेल्यामुळे मराठी राज्यातील त्या अधिकाऱ्यांना स्थलांतर करावे लागले. नंतरच्या काळात इंग्रजांनी सह्याद्रीतील किल्ले वन खात्याच्या ताब्यात दिले. त्यामुळे पूर्वी जिथे अधिकारी लोकांचे निवासी वाडे होते तेथे संरक्षित वन झाले. या वनात अनेक वाड्यांचे भग्नावशेष दिसतात. तसेच या वनात एक चिरेबंदी कोरडी विहीर आहे. या विहिरीत पाणी टिकत नाही. वर उल्लेख केलेल्या संरक्षित वनाच्या आग्नेय दिशेला वनापासून खालच्या पातळीवर एक मोठा तलाव आहे. रामराव नारायणराव देशमुख मामलेदार राजपुरी यांनी हा तलाव शके सतराशे बारा मध्ये बांधला असावा. त्यांच्या नावाचा उल्लेख सदर तलावाच्या भिंतीवर आहे. सदर तलावाच्या पश्चिम बाजूला पुरातन शिवमंदिर आहे. हे मंदिर हेमाडपंती बांधणीचे आहे. मंदिराच्या मागून एक झरा पाण्याचा प्रवाह निघतो. या प्रवाहावरच मंदिर बांधले आहे. मंदिराच्या गर्भगृहाखालून हा प्रवाह वाहतो व मंदिराच्या दर्शनी भागात जोत्यात बसविलेल्या दगडी गोमुखातून बाहेर पडतो. गोमुखाखाली दगडात बांधलेले कुंड आहे. त्यात गोमुखातून पडणारे पाणी साठते व ते पुढे तलावात जाते. या प्रकारे हा नैसर्गिक झऱ्यावर वरच्या बाजूला सुंदर शिवमंदिर व खाली मोठा तलाव अशी रचना केलेली आहे. राजमाचीवरील उढेवाडीच्या विकासासाठी Rajmachi rural aid and development programme या स्वयंसेवी संस्थेने इसवी सन एकोणीसशे शहात्तरपासून अनेक वर्ष काम केले. वाडीतील लोकांचे शिक्षण, मोफत वैद्यकीय सेवा, रोजगार निर्मिती, झाडांची लागवड, किल्ल्यावरील जलाशयांची साफसफाई करून वाडीतील रहिवाशांना स्वच्छ पाणी पुरवणे अशी विविध कामे सदर संस्थेने केली. त्यामुळे उढेवाडीच्या विकासाला चालना मिळाली. rajmachi killa पाहायला येणाऱ्या दुर्गप्रेमींच्या मुक्कामासाठी एक कॅम्पिंग साईट सदर संस्थेने उढेवाडीजवळच तयार केली आहे. उल्हास नदीच्या या पात्रात कोंदिवडे आणि कोंढाणा जवळ एका मोठ्या दगडावर एकवीस हंडे पाणी मावेल एवढा पाळणा कोरला असून त्यामध्ये एका बालकाची मूर्ती कोरली आहे. ही पूर्वी स्थानिक लोक मूल होण्यासाठी येथे नवस करत. या परिसरात याला जिजाऊ कुंड म्हणतात. या कुंडाला लोक मोठ्या श्रद्धेने सूर्यस्नान करतात. गडावरील पाहण्यासारखी ठिकाणे.
लोणावळ्याहून तुंगारली मार्गे राजमाचीला येताना वाटेतच गडाच्या वेशीजवळ एक वीरशिल्प व स्मृतिशिळा दिसते. जवळच तटबंदीचे व बुरुजांचे अवशेष तसेच गणपती आणि मारुतीचे लहान मंदिर आहे. तेथून पुढे मार्ग श्रीवर्धन गडाला वळसा घालून किल्ल्याच्या माचीवरील उधेवाडी गावात येतो. गावात मारुतीचे मंदिर आहे. गावाच्या उत्तरेस असलेल्या खिडकीच्या वाटेने कोंढाणे लेणीकडे उतरता येते. उधेवाडीच्या दक्षिणेस देवराई असून पलीकडे महादेवाचे जुने मंदिर व उदयसागर तलाव आहे. या तलावावर एक शिलालेख असून तलावाशेजारी चुना मळण्याचा घाणा व दगडी चाक आहे. महादेव मंदिरामागील पठारावर काही स्मृतिशिळा आहेत. पश्चिमे दिशेला कोकण दरवाजाचे अवशेष आहेत. श्रीवर्धन व मनरंजन ह्या दोन्ही दुर्गांच्या मधील खिंडीत भैरवनाथाचे मंदिर आहे. मंदिरापुढे दीपस्तंभ व काही मूर्त्या आहेत. मंदिरासमोरून श्रीवर्धन गडावर तर मंदिरामागून मनरंजन गडावर वाट जाते. मनरंजन उंचीने श्रीवर्धनपेक्षा लहान असणाऱ्या या बालेकिल्ल्यावर जाणारी वाट सोपी आहे. साधारण अर्ध्या तासात आपण बालेकिल्ल्याच्या प्रवेशद्वारात पोहोचतो. या किल्ल्याला दोन दरवाजे असून दोन हक दरवाजे समोरील तटबंदीमुळे लगेच दिसून येत नाहीत. मनरंजनाच्या माथ्यावर छत नसलेली एक वास्तू, एक मोठा तलाव, काही इमारतींचे अवशेष आहेत. दोन चार पाण्याची टाकी आहेत. किल्ल्याची तटबंदी आजही काही प्रमाणात शाबूत आहे व तीन चार मोठे बुरुज ह्या तटात आहेत. येथून कर्नाळा, प्रबळगड, इर्शाळगड, ढाक, नागफणीचे टोक हा सर्व परिसर दिसतो. श्रीवर्धन. राजमाचीच्या असणाऱ्या दोन बालेकिल्ल्यांपैकी सर्वात उंच असा हा बालेकिल्ला. श्रीवर्धनची तटबंदी आणि बुरुज आजही बऱ्यापैकी सुस्थितीत आहे. दरवाजाची कमान बऱ्यापैकी शाबूत आहे. दरवाजाच्याच बाजूला पहारेकऱ्यांच्या देवड्या आहेत. किल्ल्यावर माथ्यावर जाणाऱ्या वाटेवरच एक गुहा आणि पाण्याची दोन टाकी आहेत. माथ्यावरील बुरुजावर ध्वजस्तंभ तसेच वास्तूंचे अवशेष आहे. गडाच्या उत्तरेस व दक्षिणेस दुहेरी तटबंदीचा म्हणजे चिलखती बुरुज आहे. गडाच्या माथ्यावरून लोहगड, तुंग, मोरगिरी, कोरीगड, घनगड, बहिराण पठार, खंडाळा, सोनगिरी, माथेरान, ढाक हा परिसर दिसतो. गडावर जाण्याच्या वाटा. पायी लोणावळ्याहून तुंगारली मार्गे राजमाची गावात पायी जाता येते. ही वाट एकंदर पंधरा किलोमीटर लांबीची आहे. वाटेने किल्ल्यावर जाण्यासाठी तीन ते चार तास लागतात. पायी कर्जतहून कोंदिवडे मार्ग. कर्जतहून कोंदिवडे या गावात बसने किंवा गाडीने यावे. कोंदिवडे येथून खरवंडी मार्गे किल्ल्यावर जाणारी पाऊलवाट उभ्या चढाची आहे. किल्ल्यावर पोहोचण्यास सुमारे तीन तास लागतात. गाडी मार्ग. लोणावळा किंवा खंडाळा येथून कुणेगाव फणसराई मार्गे गडावर मोठी चारचाकी किंवा दुचाकी गाडीने उधेवाडी ह्या गडाच्या माचीवर वसलेल्या गावात पोहोचता येते. हा मार्ग कच्चा मातीचा असून काही ठिकाणी थोडे डांबरीकरण केलेले आहे. तसेच ओढ्यांवर पूलही बांधण्यात आलेले आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.